नमस्कार मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्यावरती काही कमेंट्स आल्या. त्या कमेंट्समध्ये एक कमेंट्स आपण पाहणार आहोत. म्हणजेच काय की शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कृषी मंत्री यांनी कांद्याच्या भावासंदर्भामध्ये एक वक्तव्य केलं होतं, त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये कृषी मंत्री पर्यायानं महाराष्ट्र सरकारला हे प्रश्न विचारला होता की शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये किती क्षेत्रावरती कुठल्या पिकाची लागवड आहे हे कळण्यासाठी शासनाच्या वतीनं काही तशी माहिती देणारी यंत्रणा उभी केलेली आहे का? नसेल तर तसं एक ॲप तयार करा आणि शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचेल असं नियोजन लावा, जेणेकरून शेतकऱ्यांना समजून जाईल की आपण जे पीक घेतोय ते महाराष्ट्रामध्ये ते की इतर भागामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्येही किती प्रमाणामध्ये आहे आणि मग ते पीक घ्यायचं किंवा नाही घ्यायचं त्याला लक्षामध्ये बसेल. या आशयाचा आपला व्हिडिओ होता. आपण साईडला कमेंट्स पाहतो आहे. त्यात असं म्हटलं गेलं आहे की उत्पादकाला दोष द्यायचाच नाही असं म्हणणंही बरोबर नाही. शेतकरी काय व करतो त्याचे परिणाम पाहायचे असेल तर चार कॅन्सर हॉस्पिटलला भेट द्या. म्हणजे यांनी शेतकऱ्याला टार्गेट करून बोलतायत असं आपल्याला म्हणायचं नाही, परंतु त्यांची भावना आपल्याला लक्षामध्ये आली की शेतकरी उत्पादन कसं घेतोय तेही पहा आणि ते लक्षामध्ये येत नसेल तर कॅन्सरच्या हॉस्पिटलला जाऊन पहा. म्हणजे काय तर कॅन्सर जे होत आहेत ते शेतकरी ज्या पद्धतीनं उत्पादन शेतीमध्ये घेत आहेत त्यामुळे होत आहेत असं यांचं मत आहे. आता आपण त्यांना ब्लेम करत नाही, पण त्या त्याच्या कमेंटच्या आधारावरती थोडीशी माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय की शेतकरी शेतीमध्ये जे काही उत्पादन घेतो, उत्पादन घेण्यासाठी जे जे जो काही कच्चा माल म्हणून लागतो, बियाणं असेल, खत असेल, औषधं असतील, ह्या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये जे उपलब्ध आहे त्यातून तो चॉईस करून घेतो. जर शेतीमधील पिकावर रासायनिक खतांचा किंवा रासायनिक औषधांचा मारा केल्यामुळे जर कॅन्सरचं प्रमाण वाढत असेल तर त्याला दोष शेतकऱ्यांचा नाही. कारण एखाद्या विशिष्ट पिकाला, फॉर एक्झाम्पल आपलं सोयाबीन आहे, तर सोयाबीनवरील एखादी येलो मोजॅक असेल, अळी असेल, काही लहान सहान चिरटं असतील, यांचं नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये जे काही औषधं उपलब्ध आहेत त्यापैकी शेतकरी आणतोय. मग असं विषारी औषध ज्यापासून कॅन्सर वगैरे होतोय अशा पद्धतीचं औषध मार्केटमध्ये उपलब्ध होणार नाही ह्याची खबरदारी सरकारनं घ्यायची. जर अळी पडलेली आहे सोयाबीनवरती आणि ती जर नाहीशी नाही केली तर पूर्ण शेत आपलं वाया जाणार आहे. मग शेतकऱ्यांना उत्पादन कसं घ्यायचं? मग ती मारण्यास ती मारण्यासाठी किंवा त्याचं नियंत्रण करण्यासाठी जे काही औषधं मारा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्यातून तो चॉईस करतो, हा महाग व वगैरे जे काय असेल ते त्या हिशोबानं, आणि तो फवारणी करतो. त्याला पर्याय महाराष्ट्र सरकारनं उपलब्ध करून देण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत. पर्याय काय? दशपर्णी अर्क आहे, निंबोळी अर्क आहे किंवा मग अशा पद्धतीचे त्याचा मानवाच्या आरोग्यावरती परिणाम होणार नाही ते अन्न खाल्ल्याच्या नंतर अशा पद्धतीचे औषधं मार्केटमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम शेतकऱ्यांचं नाही आहे, ते महाराष्ट्र शासनाचं आहे. सरकारनं तशा औषधं मार्केटमध्ये उपलब्ध करून दिली पाहिजे, तशा कंपन्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्या कंपन्यांनी ते उपलब्ध केले पाहिजेत, ते मार्केटमध्ये आले पाहिजेत आणि त्यातून मग शेतकरी ते घेईल आणि शेतीमध्ये फवारणी करेल. म्हणजे शेतीमध्ये फवारणी करत असताना तुम्ही आम्ही सर्वच शेतकरी त्या पिकावरील ज्या काही रोग किडी आहेत त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण ते औषध वापरतो, त्यापासून कोणाच्या जीविताला धोका व्हावा यासाठी वापरत नाही. आणि त्यामुळं जे काही औषध उपलब्ध असेल ज्यामुळं हे नियंत्रण होणार आहे ते औषध ते वापरतील. म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पादनाला दोष देण्यात अर्थ नाही असं जे काही सूर निघतोय तो चुकीचा आहे असं मला वाटतं. कारण उत्पादन शेतकरी उत्पादन हे उत्पादनासाठीच घेतो, म्हणजे पैसा आपल्याला कमवता यावा यासाठी घेतो, त्यातून एक विषारी अन्न तयार होऊ नये यासाठी जे काही उप योग्य उपाययोजना केल्या पाहिजे त्या करता येतात. आता ह्याला दुसरा एक पार्ट आहे की शेतकरी विषमुक्त शेतीसुद्धा करू शकतो, म्हणजेच काय, तो सेंद्रिय शेतीसुद्धा करू शकतो, परंतु त्याला मर्यादा अशा आहेत की सेंद्रिय शेती केल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे तसं उत्पादन भेटत नाही, त्यावरती शेतकऱ्यांचं समाधान होऊ शकत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर केल्याच्या नंतर सुद्धा, औषधांचा वापर केल्यानंतर सुद्धा समाधानकारक उत्पादन भेटत नाही आहे आणि आपण सेंद्रिय शेती करायला लागलो तर ते उत्पादन आणखी घटणार आहे आणि ते शेतकऱ्याला शेती करणं परवडणार नाही आणि मग त्यामुळं सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळू शकत नाही. मग अशीही एक समजा बाजारपेठ सरकारनं उपलब्ध करून दिली, जशी प्रत्येक मार्केटमध्ये ह्या धान्याला एक विशिष्ट भाव आहे, पण तिथंच त्यांनी जर अशी एक पर्यायी मार्केट व्यवस्था उभा केली किंवा त्या त्या प्रत्येक आडतीमध्ये हा एक पर्याय असला पाहिजे की सेंद्रिय, फॉर एक्झाम्पल आपलं सोयाबीन आहे, रासायनिक घटकांचा वापर करून ते सोयाबीन आपण काढले, त्याचा भाव आहे चार हजार आणि रासायनिक घटक विरहित सेंद्रिय पद्धतीनं सोयाबीन काढलं गेलंय त्याचा भाव आहे आठ हजार. ते पाहिल्याच्या नंतर ऑटोमॅटिक शेतकरी आपल्याला उत्पादन जरी कमी भेटलं तर भाव जास्त मिळतोय या आशेनं तो सेंद्रिय शेती शेतीकडे वळेल आणि सेंद्रिय शेती करेल. स्वाभाविकपणे त्या अन्नापासून जो काही विपरीत परिणाम व्हायचा तो होणार नाही. म्हणजे ही सगळी साखळी आपण लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा दोष नाही आहे. आता ज्या बंधूंनी ती कमेंट केली आहे त्यांचाही दोष नाही आहे आणि त्यांनी काही त्यांनी जी कमेंट केली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठली तरी रोक्ष भावना आहे असं दिसत नाही, फक्त त्यांनी एक मत मांडलेलं आहे. तो एक धागा पकडून आपण आपल्याला माहिती सांगायची होती म्हणून ही माहिती सांगण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर सरकार लेवलला ह्या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आता हे कळण्यासाठी आपण एक उदाहरण पाहू शकतो की महाराष्ट्र सरकार दारूबंदीवरती लाखो रुपये खर्चत आहे.
सिगरेट वगैरे यांच्यावरती, तंबाखूवरती यापासून कॅन्सर होतो अशा ॲडव्हर्टाईज येते. त्या परत दुसऱ्या वेगवेगळ्या ॲडव्हर्टाईज आहेत, त्यापासून जनतेला हे कळवण्यासाठी ते ॲडव्हर्टाईज असतात की सिगरेट ओढल्यानं, तंबाखू खाल्ल्यानं तुम्हाला कॅन्सर होतो, जीवितास हानी होते, कुटुंब उघड्यावर पडतं वगैरे वगैरे. इकडं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करण्यापेक्षा किंवा एवढी जनजागृती करण्यापेक्षा एक साधं सिंपल लॉजिक आहे की त्याच्या उत्पादनावरती तुम्ही बंदी घाला. दारू पिऊ नका म्हणून लोकांना सांगण्यापेक्षा दारूच्या उत्पादनावरती बंदी घाला. हे काही सिगरेट असतील, गांजा असतील, जे जे काही व्यसनाचे हे आहेत त्यांच्यावरती बंदी घाला. त्याचं उत्पादनच होणार नाही. उत्पादन नाही झालं तर खाणार आहेत कुठून, किंवा सिगरेट असेल ते वढणार आहेत कुठून. परंतु मग तसा काही विषय आला तर त्याचं स्पष्टीकरण असं दिलं जातं की सरकारला महसूल पण लागतो. अरे मग कुठलं ते ठरवा ना, तुम्हाला महसूलच पाहिजे असेल ही कोणची पद्धत आहे? एका साईडला तुम्ही ज्या गोष्टी करू नका म्हणून सांगताय त्या गोष्टीला तुम्ही परवानगी पण देताय. त्यामुळं यामध्ये जर चूक कुणाची असेल तर ती सरकार, शासन, प्रशासन या लोकांची चूक आहे किंवा त्याच्या व्यवस्थापनाची चूक आहे. आणि त्यामुळं आप तुम्हाला आम्हाला विषारी अन्न खायला भेटते आणि स्वाभाविकपणे त्यापासून कॅन्सर वगैरे असे रोग वाढत चालले आहेत. आणि सेंद्रिय शेतीला जर आणखीन वाढवायचं असेल तर सेंद्रिय मालाचे भाव भरमसाठ वाढलेले आहेत हे शेतकऱ्यांपर्यंत मॅसेज पोहोचणं गरजेचं आहे. तसे भाव त्यांना भेटणंही गरजेचं आहे. तसं झालं तर शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळू शकतात आणि ह्या कॅन्सरसारख्या दवाखान्याची गरज पडणार नाही. थोडक्यात काय तर शेतकरी हा शेतीमध्ये उत्पादन घेण्यासाठी, आर्थिक फायदा घेण्यासाठी शेती करत असतो. तो जर सेंद्रिय शेती केल्यामुळे होणार असेल तर शेतकरी स्वाभाविकपणे सेंद्रिय शेती करेल, परंतु सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन नगण्य मिळतं, त्यामुळे शेतकरी तिकडे जाऊ शकत नाही आणि शेतकऱ्यासमोर रासायनिक शेती केल्याशिवाय प- पर्याय नाही. कारण का मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आपणाला जे औषधं मिळतात ते सगळे रासायनिक मिळतात, सेंद्रियमध्ये ते उपलब्ध नाही आहेत, प्रभावी औषध नाही आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा यामध्ये दोष नाही असं मला वाटतं. आपल्या प्रतिक्रिया या बाबतीमध्ये काय आहेत हे निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.